चला आता मशीन लावली मित्रांनो, कामाला चालू करूया. आता याची छनी कुठे गेली बा बिरक्याची सापडली. छनी लावून चालू करतो आता एक कामाचा लावून घेतो छनी. बसली का? बसली. हम्म, बसली आता. हात तोडून घेतो आता पटकन. पाईप बिप आणायचं याच्यात पाईप टाकून घ्यायचे. उद्या प्लास्टर चालू करणार आहे तर आज आपण पाईप टाकून घेतो. तोडायचे राहिले थोडंफार तोडून घेतो आणि पाईप टाकून घेतो. मग उद्याच्याला त्यांचं चालू होतं प्लास्टर करायला आपलं. चला तोडून घेतो आता. अरे बाबा आता माणूस आले पण आले. पटापटा पटापटा तोडून घेतो आणि काय जी होईन ती पाईप आणायला जावं लागेल आता दुकानावर. पाईप बिप आणून चालू करून घेतो, टाकून घेतो. म्हणजे उद्या प्लास्टर चालू करते. त्यामुळे आपलं आज तोडून घेणार आहे, पाईप टाकून घेतो. लय मशीन बी जड लागायली बाबा, एवढी जड असते का मशीन बी? सात आठ किलोची मशीन उचलायची तोडायचं. चला तोडून घेतो. अरे बाबा दम भरते रे, एका हाताने तर उचलतच नाही बाबा, काय करावं आता. चला आता चालू करतो तोडायला पटकन.
काय ना मुंग्या येतात रे बाबा, दमलो. मुंग्या येतात हाताला पट पट, हे दुखत आहे सगळं दंड. ऑपरेशन होतं ना ते पट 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 भर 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 माणूस हलत आहे सगळं. हे दुखायलेच, हे दुखत आहे सगळं. मग आयलं बरं ते वात आल्यावर होतं ते हाताला धर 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 करते, त्यामुळे काही सुचतच नाही माणसाला पटकन. लय वजं होते, दमून जाते माणूस. हा. काय करावं बाबा. चला आता घेतो तोडूनच आणि पटकन काहीतरी थोडंफार तोडलं म्हणजे एक ड्रॉप झालाय मस्तपैकी तोडायचा. आता दुसऱ्या ड्रॉपला चालू केलं तोडायला, एवढं तोडून. चला दमलं रे बाबा. अरे बापरे, बसतो थोडे वेळ.
इकडे ब्रेकर लावले. आता बसलो थोड्या वेळ बाबा, तोडून घेतले दोन बोर्ड. हे असं तोडून घेतले. हे तुम्हाला दाखवतो मी कसं तोडले तर. हे असं तोडून घेतले. इथून पलकड होल मारले एक, त्या हॉलातून पलकडच्या बाथरूमला द्यायचं आहे. हे असं तोडून घेतलं सरळ. हे इथं एक बोर्ड आहे, बाथरूमचा बोर्ड बोर्ड बसवायचा आहे. हे इथून असं इकडं ते एक, हे इथून बाथरूमचा बोर्ड बसवायचा इथं. इथून अशी एक लाईन मारली, हे बोर्डला लावली. इथं फिल्टर पाण्याचा बोर्ड बसवायचा आहे. इथं फिल्टर पाण्याचा बोर्ड बसला, इथं फिल्टर बसल, ते चालू होऊन जाईल. हे असं सगळं व्यवस्थित करावं लागत आहे, ध्यान देऊन मस्तपैकी, कुठं राहिलं नको पुन्हा त्या माणसाने म्हणून आपल्याला इथं बोर्ड टाकायचा होता, तुमच्या तुमच्या पद्धतीने करून घ्या म्हणलं. ते आता माझ्या पद्धतीने मी करून गेलो. हो का, हे इथं मेन बोर्ड आला. इथून असं आता ह्या सज्जाला होल मारून, त्या पोटमाळ्याला होल मारून वरी पाईप टाकायचा, तिथून खाली घ्यायची. हे इकडे फ्रीजला एक मिक्सरला बोर्ड लावला. इथे किचन आहे यांचा. हे इथं मिक्सरसाठी बोर्ड लावला आहे. इथून अशी वरती लाईट पॉईंट घातला आहे. ते लाईट पॉईंटला तिथं तिथं कनेक्शन लावायचं, तिथं बोर्ड लावायचं. त्याचं लाईट पॉईंट इकडं बटन ठेवायचं. पाणी पितो आता पाणी. आता सिलिंगचं ड्रॉप तोडून घ्यायचं. बघा आता किती अवघड आहे मायाला, कसं बसावं पोटमाळ्यावर, कसं तोडावा, लईच कुठं नाही. आणि ब्रेकर बी धरता येत नाही इथं, खाली वाकून तोडावं. अरे देवा, अरे बाबा, अरे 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 उचल रे. अरे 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 काय नाका तोंडात धूल जाते रे बाबा. लय बेकार आहे ना त्या आता. बारा आला काय की बाबा इथं बाराच आहे. कसं तोडावं आता हे, अवघड झालं आता हे. बारा आला साला. अरे बाबा, कसं खेकाना हे आणि ते हे हाताला मुंग्या यायला सगळ्या.
एकाच हातात धरायचं, एका हातात दाबायचं, हे लय सोपं आहे का काय? लयच अवघड आहे, लय त्रास होतो याच्यात. अरे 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 बाबू, अरे आता इथं बसायला जागा नाही ना भरपूर. आणि ते खाली काय याच्या गोड्यावर हात पुराणावरी याला जागा असली तरी काहीतरी करतं माणूस. जागा नाही इथं भरपूर बसायला. मागं जावं तिकडं पडायची भीती वाटायली. आणि तरी मागं लय बसलो काठावर एकदम. बाग कसं बसलो एकदम एकदम त्या स्लबच्या काठावर बसलो. आणि आता कसं तोडायचं आणि कसं बसायचं, मागं सरकलं तर पडतोयच, पडलोच म्हणायचं काम आहे मागं सरकलं तर. याला तोडायचं, एवढं तोडण्यात भाग आहे, नाही तोडावं तर कसं बाहेर टाकावं. हात दुखायलेत ना बाबा.